जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुक्यामध्ये आपण आहोत. इथं चिलखेश्वर म्हणून एक भव्य असं मंदिर या ठिकाणी एका महिलेच्या स्वप्नामध्ये महादेव आला आणि तो महादेव या नदीच्या वाहत्या पाण्यातून या ठिकाणी काढला गेला आणि याच नदीच्या तीरावर हे भव्य मंदिर उभं राहिलं. आणि आज गेली अनेक वर्ष या ठिकाणी याच नदीच्या तीर्थक्षेत्रामध्ये भागवत कथा चालते, कीर्तन महोत्सव चालतो. आणि आज आपण या भागवत कथेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की भागवत कथा ही आजच्या तरुण पिढीसाठी, आजच्या युवकासाठी किती आवश्यक आहे. महाराज नमस्कार.
नमस्कार.
DIPJYOTI PUBLICITYमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराज, मला एक सांगा की आज उत्तर भारत असेल, उत्तर प्रदेश असेल, हिंदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भागवत कथा चालते आणि महाराष्ट्रामध्येही भागवत कथा चालते. तर आजच्या तरुण पिढीसाठी भागवत कथेमधून आपण काय सांगणार आहोत?
तसं जर आपण वैदिक जर पद्धत बघितली तर पूर्वीपासून आपल्या देशामध्ये अनेक ग्रंथ निर्माण झाले. त्यामध्ये वेद असेल, त्यामध्ये शास्त्र असेल, त्यामध्ये पुराण असेल. ह्या सर्वापैकी ह्या पुराणाचे आणि शास्त्रांचे जे आद्य कवी असतील ते व्यासमहर्षी आहेत. त्या व्यासमहर्षींचं वर्णन करतात. त्या व्यासमहर्षीनं 17 पुराण लिहिल्यानंतर असमाधानी असंतोष होते. मग नारदासारख्या महात्म्यांची भेट झाली आणि नारदाने त्यांचा चेहरा पाहिल्यानंतर प्रश्न विचारला की महाराज, तुम्ही एवढे 17 पुराण लिहूनसुद्धा तुम्ही असमाधानी का आहात? त्यांनी सांगितले की ते व्यासमहर्षी म्हणजे अधिकार संपन्न होते. त्याचं वर्णन करत असताना अचतुर्वदन ब्रह्माब्दी भावीर हरे आभाल लोचनम पुंसा, ते अधिकार संपन्न महात्मा होता. मग त्यांनी एक मार्ग सांगितलं की भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं जे भागवत आहे आणि ते सगुण चरित्र आहेत, अशा भगवंताच्या लीलेचं तुम्ही वर्णन करा आणि तुम्ही संतुष्ट आणि समाधान व्हाल. तेव्हापासून या व्यास महर्षीने 18वं पुराण म्हणून भागवताची निर्मिती केली, 18 पुराण. आणि ते भागवताची परंपरा आपल्या देशामध्ये आणि उत्तर प्रदेश असो, मध्य प्रदेश असो किंवा उत्तराखंड असो, आपल्या देशामध्ये चौकडेच ही भागवताची परंपरा आहे. त्यातल्या त्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये ही परंपरा काही कालानंतर इथं आली. अगोदर आमच्या वारकरी संप्रदायामध्ये तुकोबारायपासून ज्ञानोबाराय असतील, चोखा महाराजापर्यंत जेवढे काही संत होते, या संत वाङ्मयामध्ये वारकरी संप्रदायांची एक परंपरा वेगळी आहे. आणि त्याच वारकरी संप्रदायामध्ये एक दोन ग्रंथ प्रस्थांतरे मानले गेलेले आहेत. एक भागवत असेल, एक तुकोबारायांचा गाथा असेल किंवा ज्ञानेश्वरी असेल. ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून माऊलीनं अनेक ज्ञान सांगितलं. तुकोबारायांनी आपल्या गाथ्याच्या विचारातून लोकांपर्यंत अनेक ज्ञान दिलं. तसं एक भागवत जे आहे, हे भागवत अनेक महाभारत हे दोन ग्रंथ फार महत्त्वाचे आहेत. भागवत काय, जीवन कसं जगावं हे भागवत शिकवतं आणि एक मरण आणि जीवन कसं जगावं हे जसं आपल्याला महाभारत असेल किंवा भागवत असेल, हे ग्रंथ हे दोन्ही शिकवतात. महाभारतामध्ये कसं जीवन जगावं तेही सांगितलं आणि भागवतामध्ये आणि कसं मरावं हेही सांगितलं. भागवत हे एक पुराण असं आहे, भागवत श्रवण करण्यासाठी माणसाचं पुण्य लागतो. ये तस्मात्मन शुद्धैर्ण लभते जन्मांतरे भवेत पुण्यम तदा भागवतम लभेत. अनेक जन्माचं पुण्य असेल तर भागवत कथा आपल्याला ऐकायला मिळते. आणि ही भागवत कथेचा प्रभाव आपल्या महाराष्ट्रामध्ये हे प्रभावित चाललेलं आहे आणि प्रत्येक गावागावामध्ये हे भागवत कथा होतात. तसंच या चिलका नगरीमध्ये भागवत कथेची सुरुवात झाली आणि या भागवत कथेतून अनेक तरुण मंडळी सुधारावी, अनेक लोकांमध्ये परिवर्तन व्हावं आणि यासाठी म्हणून हा भागवत आपल्या गावामध्ये इथं लावलेला आहे आणि भागवतासाठी म्हणून मी इथं 7 दिवस उपस्थित आहे.
महाराज, एक मला असं विचारायचं तुम्हाला की आजच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये, आजच्या आधुनिक काळामध्ये तरुण पिढी व्यसनाधीन झालेली आहे आणि या तरुण पिढीला आज रामायण, महाभारत, वेद, पुराण ही ग्रंथ खरंच कुठंतरी परास्त झालेले आहेत.
हा हा
आजची मुलं आमची केवळ यूट्यूब, मोबाईल, रील बघण्यामध्ये दंग आहेत आणि अशा समाजाला या भागवत संप्रदायाकडे परिवर्तित करण्यासाठी आपल्या माध्यमातून आपण काय करता?
आपल्या माध्यमातून हे परमार्थमध्ये केवळ तरुणासाठीच आहे, पण तरुणाचं सहसा लक्ष इकडं नाही आहे. कारण तरुण मंडळी जर परमार्थामध्ये जर आले ना, त्यांच्यामध्ये खूप प्रगती होणार आहे. ते व्यसनापासून मुक्त होतील, व्यसनापासून ते वेगळं होतील आणि त्यांचं व्यसन बंद व्हावं यासाठी तरी ही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. त्यासाठी तर भागवत आहे, तरुणासाठीच आहे. हा, म्हणून महाराज सांगतात, तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनी. तरुण हे संप्रदायामध्ये येणं, कथा कीर्तनामध्ये येणं म्हणजे हे संप्रदायाचं मोठेपण आहे.
दादा, आपण राजकारणामधून समाजकारण करता आणि समाजकारणामधून सुद्धा आपल्याकडं अनेक या माध्यमातून कार्य करत असताना मी तुम्हाला संबंध महाराष्ट्रभर या ठिकाणी बघितलेलं आहे. तर मला एक सांगा की आपण फिरत असताना कधी महाराष्ट्र सोडून बाहेर जाता, अशा वेळी ही भागवत कथा आपण हिंदीमध्ये सुद्धा ऐकलेली आहे आणि ही भागवत कथा उत्तर भारतामध्ये आपल्यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये चालते महाराज, आणि तिथं मात्र या भागवत कथेच्या माध्यमातून तरुण पिढी, तरुण मुलं मुली यामध्ये सहभागी होतात. आपल्या महाराष्ट्रातलं ही चित्र का वेगळं आहे?
एक खरं तर चार वेद, आत्ता महाराजांनी सांगितल्याप्रमाणे 18 पुराण हे प्रत्येकाला वाचणं शक्य होत नाही आणि 7 दिवसाच्या भागवत कथेमध्ये संपूर्णपणे या 4 वेद आणि 18 पुराणाच्या संदर्भ आणि त्या सगळ्या त्यातल्या जे काही आदर्श आहेत ते भागवत कथेच्या माध्यमातून महाराज सांगण्याचा प्रयत्न करीत असतात. आणि म्हणून ही भागवत कथा 7 दिवसाची जो ऐकतो त्याला 4 वेद आणि 18 पुराण ऐकल्याचं, वाचल्याचा पुण्य मिळाला होत असतं. आणि खरं म्हणजे हे भागवत कथा म्हणजे काय आहे, तर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे खरं म्हणजे जीवन जगावं कसं, याचं एक उत्कृष्ट अशा स्वरूपाचा एक आदर्श म्हणजे ही भागवत कथा आहे. आणि म्हणून हजारो वर्षापासून जसं म्हणजे सांगितलं की व्यासांना 17 म्हणजे पुराण लिहिल्यानंतर सुद्धा काहीतरी उणीव अशी भासत होती आणि म्हणून 18वं पुराण भागवत लिहिलं गेलं. त्या भागवत कथेच्या अनुषंगानं अनेक पुढं संतांनी, जसं ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, ही भगवद्गीतेची टीका म्हणजे ज्याला आपण म्हणतो टिप्पणी म्हणतो, त्याच्यातही तेच हे सगळं भागवद्गीतेचाच सारांश त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये सांगितलेलं आहे. अनेक संतांनी आपल्या अभंगातून, आपल्या प्रवचनातून हे भागवत कथेचं आणि भागवत कथेचंच महत्त्व सांगितलेलं आहे. तेव्हा खऱ्या अर्थानं आजच्या पिढीला प्रचलित ही जी काही सध्याची प्राप्त वर्तमान स्थिती आहे, या वर्तमान परिस्थितीमध्ये आता विज्ञान आणि तंत्रज्ञानानं लोक खूप मोठे आकर्षित झालेले जरी असले तरी विज्ञान आणि तंत्रज्ञानाने तुम्हाला भौगोलिक सुख मिळू शकतं, पण आत्मिक सुख जर तुम्हाला मिळवायचं असेल तर परमार्थाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. आणि म्हणून परमार्थ तुम्हाला जर साधायचा असेल आणि खऱ्या अर्थानं मोक्ष, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मोक्षाची भाषा बोलली जाते, तुम्हाला खऱ्या अर्थानं जर मोक्ष हवा असेल तर हे अध्यात्म, हा परमार्थ हाच त्याचा शेवटचा पर्याय आहे. आणि म्हणून ज्याला ज्याला असं वाटतं की आपल्या आयुष्याचं काहीतरी सार्थक व्हावं आणि ज्याला असं वाटतं की आयुष्य मी जगलो, माझं मनुष्य जन्माला येऊन मी काहीतरी केलं असं वाटत असेल तर भागवत कथा ही ऐकली पाहिजेत आणि भागवत कथेतल्या जे काही आदर्श आहेत त्याचं अनुसरण करून आपण जर जगलो तर त्याचे एक सुख आणि म्हणजे आनंद ह्या जगात दुसरा कुठला नाही. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे की ठीक आहे, संपत्तीसाठी, भौतिक यासाठी तुम्ही जरूर उद्योग करा, धंदे करा, विज्ञान तंत्रज्ञानाचा सगळ्या गोष्टीचा वापर करा, राजकारणात जा, सगळीकडे जा, पण हे सगळीकडं त्या सगळ्या गोष्टीच्या पेक्षा खरं सुख कुठं असेल तर तुम्हाला ह्या अध्यात्मात आणि परमार्थामध्ये आहे. म्हणून प्रत्येकाने भागवत कथा आपल्या आयुष्यामध्ये हे अनुभवली पाहिजे, जगली पाहिजेत, तो तरच तो खऱ्या अर्थानं सुखी आणि आनंदी होईल आणि त्याला मोक्षाचा मार्ग खऱ्या अर्थानं दिसेल.
Very good.
मित्रांनो, खरं तर अध्यात्म काय आहे, तरुण पिढीकडे कशी वळली पाहिजे आणि जगातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करत असताना सुद्धा आपलं अध्यात्म हे क्षेत्र हे पवित्र आहे. नीतिमत्ता, चारित्र्यसंपन्नता, कृतिशीलता आणि अध्यात्म या सगळ्या बाजू या ठिकाणी गणेशदादा हाके पाटील आपण सांगितल्यात. आणि म्हणून महाराज आत्ता ह्यांनी जे सांगितलं की एक आचारसंहिता आहे, हे भागवत कथा म्हणजे एक आचारसंहिता आहे. जसं आपल्या जगण्याची जी पद्धत आहे, जगणं, वागणं, खाणं, पिणं, राहणं, हे सगळ्यासाठी आचारसंहिता तयार करून दिली. तर ती आचारसंहिता कुटुंबातल्या प्रत्येकानं कशी पाळायला पाहिजे?
प्रत्येकातल्या कुटुंबानं या धर्मग्रंथाचं अनुकरण केलं पाहिजे, कारण ते धर्मग्रंथाचं जोपर्यंत अनुकरण करत नाहीत तोपर्यंत त्यांच्या जीवनात बदल होऊ शकत नाही.
आणि जीवनात परिवर्तन करण्यासाठी तर केवळ हे विचार आहेत, भागवतातले विचार असो. कारण भागवत श्रवण केल्यानंतर माणसाला असं वाटतं की वाईट आपण वागावं, चांगलं वागावं अशी त्यांची प्रवृत्ती असते. म्हणून हे भागवत कथा श्रवण केल्यानंतर त्याचं एवढंच आहे की मग तरुण मंडळीनं जेवढं जास्तीत जास्त असतील त्यांनी इकडं यावं, संप्रदायातले विचार घ्यावं आणि त्याच्यातून काहीतरी परिवर्तन घडावं, यासाठी म्हणून भागवताचं रशा, दुसरं काही नाही.
मित्रांनो, भागवत कथा ही आपण श्रवण करतो, ती भागवत कथा नेमकी काय आहे अगदी कमी शब्दामध्ये आपण आपल्यासमोर महाराजांनी व्यक्त केलेली आहे. म्हणूनच आपल्याला भागवत कथा ही श्रवण करणं आवश्यक आहे. रामायण, महाभारत, भगवद्गीता हे आपले आचार ग्रंथ आहेत, आपल्याला शिकवतात, आपल्यामध्ये विनम्रता निर्माण करतात आणि ती विनम्रता प्रत्येक तरुणामध्ये आजच्या काळामध्ये येणं आवश्यक आहे. आजची तरुण पिढी व्यसनाधीन झालेली आहे, परास्त झालेली आहे, परंतु आध्यात्मिक क्षेत्राकडं वळविण्यासाठी भागवताचं हे पवित्र ज्ञान किती आवश्यक आहे असा विचार महाराजांनी आणि गणेशदादा हाके पाटील यांनी मांडला. परत एकदा आपल्या सर्वांचा धन्यवाद. DIPJYOTI PUBLICITYमध्ये या नदीच्या तीर्थक्षेत्री या चिलख्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो.